पटना येथे लोकसभा अध्यक्ष ओमप्रकाश बिर्ला, राज्यसभा उपसभापती हरिवंशराय तसेच बिहार विधान परिषद सभापती अवधेश नारायण सिंग, विधानसभा अध्यक्ष नंदकिशोर यादव, उपाध्यक्ष नरेंद्र यादव यांच्या उपस्थित तीस पेक्षाही अधिक राज्यातील सभा परिषदांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व परिषदेचे सभापती, उपसभापती उपस्थित होते. बिहार विधानसभेत झालेल्या कार्यक्रमात नीलम गोर्हे म्हणाल्या की, पहिल्या पंचवीस वर्षात राज्यघटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी करताना अनेक बाबतीत विरोध झाला, परंतु हिंदू कोड बिलातील बदलाची भूमिका योग्य होती, ते काळाने सिद्ध केले. त्यानंतरच्या काळात मात्र आणीबाणी व त्या काळात केलेल्या घटनेची पायमल्ली जनतेला आवडली नाही. कोणताही अतिरेक जनतेला आवडत नाही हे मात्र दिसून येत राहिले. त्र्याहत्तर व चौऱ्याहत्तरव्या राज्यघटना बदलाने दहा लाखाच्या वर स्त्रियांना निर्णय प्रक्रियेत सहभाग मिळाला. आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक देश एक निवडणूक, समान नागरिक कायदा ह्यावर पुढाकार घेतला. नमो शक्ती वंदन विधेयक व समान नागरिक कायदा ह्यावर पुढील काळात चर्चा घडवण्यात यावी. आपल्या देशात, राज्यात, गावात लोकशाही हवी हे स्वागतच आहे, परंतु घरात संवाद व लोकशाही नाही. परिणामी स्त्री व पुरुषांच्या आत्महत्या, ऑनर किलिंग यांचे प्रमाण वाढत आहे. आपल्याला ह्या सर्वांचा विचार करावा लागेल व विधिमंडळ, लोकसभा, राज्यसभा ह्यातील आपले वर्तन दुनिया पाहून मत बनवत आहे ह्याची जाणीव ठेवायला हवी, असेही नीलम गोर्हे यांनी मत मांडले.